काय काय मंडळी, काय चालू आहे? तर सकाळी 6 वाजले आणि आम्ही रनिंग करायसाठी आलेलो आहे. तर ट्रॅक बघा आमचा, किती भारी रोड आहे बघा. साईडला शेती आहे आणि बरोबर मधून रनिंग करायचं. कोणच नाही आहे सध्या रोडवर.
दानवाड गावाला जातेला रोडवर पाणी आलेलं आहे, म्हणून मधूनच जायचं आहे आपण वापस. 3 किलोमीटर रनिंग करून आलो आहे आपण आणि भरपूर दमलेलो आहे, खतरनाक वालं.
मॅगीला आणलेलं आहे सुकरून. चला मॅगी इकडे. मित्राच्या घरी चाललेलो आहे मी. आणि आमच्या गावचा शेताचा रस्ता बघा, जरासा खराब झाला आहे, पण ठीकठाक आहे. पूर आलाय ना म्हणून जरा खराब झालेला आहे. पाऊस भरपूर चालू आहे. तुम्हाला आता दाखवतो पुढं किती पाणी वर आलेलं आहे. पूर्ण पाणी भरून आलेलं आहे. ह्यो ह्यो वत आहे आमच्या गावचा, इथं पाणी येत नाही. तो आहे पूल चंदूर, चंदूर साईडला जाणारा. पूर्ण यायला खतरनाक पाणी. ह्यात जर कोणतर पडलं तर वाहूनच जाईल. हा माझा मित्र रोहिण्या. रोहिण्या, काय तर सांग स्वतःबद्दल. बैठी घेऊन चाललेले आहेत. बोर आमचं तिथं आहे.
सगळे ह्याच्यात होईल पाणी, नको थांबा, परडी भरूया आणि मग पाणी
जा की. भैया वरती गेलेला आहे. भैयाला बोर हे घे. घेत. मॅगी का?
पोळ्यावर.
दोन दोन.
दोन दोन लाव.
आणि ते ही लावा की जरा जरा.
लाव. काय बाई, त्या दिवशी पावसा दिवशी लय धांदर सगळा, माणसं बी भिजली नाही.
आमचं बघा कसलं भारी झालं.
तुमचा सुक्का कोरडा पेटतोय सगळं.
चालू करलो.
थांब की जरा अजून
तो वैशाली पोरासनी.
तू लावूया.
तिकडे.
मी लावू काय?
लावा, असं बी लावा.
लावा की आता.
तिथं बी भिजाने भिजाने ठेवाय नको वैशाली.
नाही नाही, हळदी कुंकू नाही देखील. उदबत्ती तिथं दोन द्यायला.
हाय, यात पाणी पिणार आहे कोण?
पिपी तू.
नाही.
पी पी.
तिथे दाखवू पैसे आपण.
वैशालीला पण दिसायला की.
नाही पडा लागलाय पाणी. चांगला आहे बोर नारळ.
बरं. ये की तू खाली फोडायला.
नाही, तिथं धरायला लागते.
बोरची पूजा करत आहेत काकी.
त्यासनी बोलवा की, त्यासनी बोलवा यासनी.
संतोष इकडे. बोरच्या नावान चांगलं, बोरच्या नावान चांगलं.
बोरचं नाव चांग भलं, नाव चांग, बोरचं नाव चांग भलं, नाव चांग, नाव चांग झालं ना बघ.
आता सोडा पाचव्यांदा. आले की आता खाली पाणी होई.
तो आमचा इकडं उभारलेला आहे आणि ही जाऊबाई चालली आहे तिकडं आणि तिकडं ही सुजाता बसली आहे तिकडं, बन्नीताई हाय.
<laughs>
हा हा, माझा बी काढ की.
काढला की तुझं.
अगो.
चाललेलो आहे आम्ही नदीला, नदीची परडी घेऊन.
मराठी
मॅगी पण आल्या सोबत. परडी सोडायला नदीला चाललेलो आहे आम्ही. मम्मी घेऊन चालली आहे परडी. मॅगी. आमचा हे बघा गाव बघ, हे आमचं शेत आहे. पूर आला नदीला. कुठलं धरणाचं पाणी सोडलेलं होतं रे? कोयना नदी, कोयना धरणाचं पाणी सोडलंय म्हणून भरपूर पाणी आले, पण आता बंद केले म्हणून पाणी थांबलेलं आहे.
मुंग्या गावात आहे म्हणून मी नेलं.
मॅगीला इथल्या मुंग्या चावाल त्या पाण्यात उडी मारली, तिकडं तिथंपर्यंत जाऊन आली मॅगी. भरपूर मुंग्या आहेत, खतरनाक आहेत.
हा, इथं करा आणि मग मागणं नेऊन सोडू द्या तिथं. बघा इथं ठेव.
एकदा पोहून झालं मॅगीचं एकदा.
कुणाला फोन केला? बॅग उडीच मारली की.
व्हिडिओ चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे, परडीची तयारी चालू आहे सध्या. हा अथर्व आहे माझा भाऊ, नदीची परडी सोडत आहे.
इकडे आता मग इकडे ये तू. एक एक खेळ त्यांचं.
बोरची आणि नदीची परडी झालेली, बोरची झालेली आहे, नदीची आता तयार करताय आम्ही परडी. हे परडी करण्याचं कारण म्हणजे आपल्याला नदी पाणी देते, एवढं आपले शेती होत्या, परत बोर आपल्या घरामध्ये आपल्याला पाणी येतं, पाणी येतं ना त्या बोरमधून, म्हणून आपल्याला निसर्गाकडून पाणी मिळतं म्हणून परडी करते, जी आपण पूजा करतो. मग ते एक धार्मिक हे आहे की मग त्यासाठी परडी करायची असते. मॅगीचा ड्रेस काढलेला आहे. मॅगी त्यामध्ये उडी मारलेली मॅगी पाण्यामध्ये.
वाटी त्याला वाटी.
नाही नाही.
तेल विसरलेलं आहे म्हणून भैयाला पाठवावं लागलं तिथपर्यंत, भरपूर लांब आहे.
काडीची पुटी आण म्हणून. काडीची पिटी, काडीची पिटी आण म्हणून.
काडीच पेटी पण आणाय पाठवायला परत.
आणि कुठं आहे?
काय
घेऊन जा, येते ते.
कसं कसं
आता रोज सगळी पलटी करताय.
त्याला घालते.
पडेल रे पडेल, तिकडे साईड, इकडे इकडे ठेव.
इकडे ठेव की.
हा.
आतल्या बाजूला ठेव. ते पानाचा इडा ठेवलाय म्हणून त्याचं बरोबर.
पाण्यात ठेवायचं असतो.
हा, हे धर.
आमच्याकडे किती पाणी आहे बघा. हे आमचे दगडूचा त्या
काहीतरी विसरतेस काय काही?
परडीसाठी आलेले आहेत.
काय विषय ते मनी बी आता ओळखला.
पाण्यात उडी मारलेलं त्यांना आता.
आता हे
पाहून आलं म्हणजे तिथं मुंग्या आहेत, त्या मुंग्या चावल्या त्याला आणि उडी मारल्या त्यात. त्याला माहिती होतं पाणी म्हणजे का, पहिल्यांदा उडी मारून आले. आता जाईना पाण्यापाशी.
नको, तिथं एखादं बांधून काही ठेवायचं नसते व.
हे पाकिटमध्ये असलं तर फोडायचं नाही ते.
हा, तर हे
पाकिटमध्ये.
नाही, मॅगी उधळा लागल्या.
ठीक आहे, आता घाल जातं.
वा बाबा, मुंग्या लगेच.
म्हणजे पहिला ते बांधून ठेवलेला आहे रे.
भात कुठं आहे?
Maggi good girl, good girl.
भात दिसत नाही.
हे बघ, हेच आहे.
सगळ्या मुंग्या झालं का काय हो? मुंग्या पाहिजे त्यात.
हे धर, अत्र हे घे.
हे दुरे नाही
आणि कुठे
दुरे बांध जरासं, ते पण तिथं आहे.
परडी पुजत आहे. परडी बघा कशी.
थांब, लावल्यावर असं.
गेला मांजर सोडला आणि इथं.
ही बघा कशी घाण करून घेतल्या. कोण साप ना?
हा.
तिथं चार पाच
तू किती साप मारलेस रे?
बाजूलाच लावायचं.
आतापर्यंत साप 3 ते 4 आणि एक नाग दोन मारले.
काय? कापूर इथं लावायचा आणि हे करायचं, नारळ फोडायचा.
ए, आकाश, हे बघ इकडे कापूर लावूया.
हा ठीक आहे.
कापुरानं
तुला डोकलास रे, डोक्याला घातला, आणलं नाहीस?
हे घे.
थांब, नीट नीट कर, रात्र शिस्त कर.
हे घे कॅप.
ते टोपी घाल. आता.
हा, तिकडे कर.
गुड.
हा, झालं की तिथं ठेवून पाय पड असं निवेद दाखवून.
हे पाय पड रे.
हे घे, हे असं करून पाय पड.
पाय पड.
आता चौघ झाला असं उचला आणि तिथं तिथं बघा जायला ते का.
जाते.
मुंग्या पण लय आहेत बघा.
तिथं सोडा, तिथं सोडा, तिथं लई डाबला पण नाही आणि घसरतो पण नाही.
कुठं? हा, तिथं चालते की तिथं पण सर आहे तिथं लागले, संपत आलं ते.
कुठं? हा चला, सापडलं बघा ते. या.
म्हणा तरी चांग भलं.
तिथं तिथं बुडवताना
तिथं बुडवतो ते मग म्हणायचं.
तिथं पाण्यात गेलो हो.
आतराला बघा, असं सगळं माहित आहे. डोक्याला एकानं बी आणलं नाही.
चांग भलं, चांग भलं.
भिजवू नकोसा. परडी आता वाहत्या पाण्याला सोडलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आकाश आहे, अथर्व आहे, आमचे दगडू बाळासाहेब आहेत आणि तिकडं माणसं पण आहेत बघा, शेतातली काम करणारी. अरे बाबा, मुंग्या बघ केवढ्या. कोणाचा?
निवद दिलेला आहे.
गेलतो आणि लई मुंग्या चावताना पळाले.
अरे त्यांचं गहू, त्यांचं घर उद्ध्वस्त करलायस तू मुंग्यांचं. कशाला उगाच? होय, ते कशी हल्लीत बस की. त्या मुंग्या बघा हे. पाणी पाणी आलेलं आहे म्हणून मुंग्या आपलं जीव वाचवायसाठी वर चढलेले आहेत.
नदीचा म्हण आणि रामेश्वरचा म्हण.
नदीचा आणि हो रामेश्वरचा.
टाकून देऊ का काय सांगा बघा. टाकू काय सांगा?
टाक की, एकच टाक. झालं की.
काकी, पायात मुंग्या यायला लागल्या आता.
शेतामध्ये डीम लाईट येत आहे म्हणून DP बदलत आहेत MSEB वाले.
पलटी झालेली आहे आज आणि सगळेजण जेवून गेलेले आहेत घरातून. आणि उद्या चाललेलो आहे आपण कोल्हापूरला सासरवाडीला. तर लवकर झोपूया. उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. चला, बाय बाय, सायनिंग ऑफ.